नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एक बार आपल्या मेंटरशिप लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. आपण आजपासून आपल्या अभ्यासाच्या पुढच्या नियोजनाला सुरुवात करतोय. आज पंचवीस जुलै आहे आणि सव्वीस जुलैपासून आपल्या अभ्यासाचं टाइमटेबल पुढील प्रमाणे असणार आहे. म्हणजे नेक्स्ट डेला काय करायचं आहे त्याच्याबद्दलची प्लॅनिंग आपल्याला माहिती असावी. किमान दोन दिवसात, किमान पाच सहा दिवसात पुढे काय करायचं आहे हे कंप्लीट आपल्यासमोर पिक्चर असावं. याप्रमाणे मी इथं तुम्हाला ह्या सगळ्याबद्दलचा शेड्यूल देत आहे. याप्रमाणे आपण आपल्या अभ्यासाचं टार्गेट पुढे ठेवू शकता. आणि माझी ही जबाबदारी आहे की कन्सिस्टंटली तुम्हाला डेस्टिनेशनला पोहोचवणे. लास्ट लेक्चरमध्ये मी सांगितलेल्या प्लॅनप्रमाणे आपण पुढच्या तीस दिवसात जे विषय संपवतोय त्या तीस दिवसात संपवण्यात येणाऱ्या विषयाचं पूर्ण प्लॅनिंग या ठिकाणी आहे आणि याप्रमाणे आपण आपलं नियोजन पुढे सुरुवात करणार आहोत. तर थोडंसं या ठिकाणचं नियोजन पहा, काय आहे, कसं आहे, कशा प्रकारचं ह्याचं प्लॅनिंग आहे आणि या माध्यमातूनचा जो घटक आहे तोही कसा सुरुवात होणार आहे त्याबद्दलचा पार्ट. पहिला इतिहासचा आहे. इतिहास कुठून वाचायचा आहे हे मी ऑलरेडी लास्ट लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे ते शेड्यूल फॉलो करायचं आहे. ब्रिटिश सत्तेची भारतात स्थापना पहिला टॉपिक आहे. पहिला टॉपिक यामध्ये बरेच घटक आहेत. म्हणजे ब्रिटिश सत्तेची भारतात स्थापना याच्यामध्ये पुस्तकात दिलेले बरेच घटक आहेत. म्हणजे तत्कालीन भारतात मुघल सत्ता, मुघल सत्तेसोबत तत्कालीन फ्रेंच, डच यांच्याबद्दलचा संघर्ष, कर्नाटक म्हैसूर युद्ध या सगळ्या मधल्या घडामोडी याच्यावर खूप रेअर प्रश्न येतो. त्याच्यामुळे त्याच्यावर वेळ न घालवता माझं असं ओपिनियन आहे की ब्रिटिश सत्तेची भारतात स्थापना हा जो टॉपिक आहे यामध्ये खालसा, तैनाती फौज अठरा सत्तावन्न पर्यंतचा आणि घटनात्मक सुधारणा हा जो पार्ट आहे एवढा त्या टॉपिक मधला करा. म्हणजे त्या टॉपिकमध्ये शेवटचे चार सब टॉपिक आहेत. म्हणजे या पुस्तकातून ब्रिटिश सत्तेची भारतात स्थापना या अंतर्गत आपल्याला जे टॉपिक दिसतात पूर्णपणे त्यामध्ये खालसा हा पुढचा टॉपिक आहे. म्हणजे खालसा पद्धत भारतात कधी सुरू झाली आणि विलिनीकरणाची पद्धत कशी आहे हा इथून शेवटचे चार टॉपिक आहेत. एवढे जरी केले तर ते मोर दॅन सफिशियंट आहेत, बाकी वरचं सगळं वाचायची गरज नाही. त्यामुळे पहिला टॉपिक ज्याच्यामध्ये हे फक्त खाल्ले चार शेवटचे टॉपिक करायचे, बाकीची कुठलीही गरज नाही. आणि यामध्ये पेज नंबर आहे अठराशे सॉरी अठरा ते सेहेचाळीस. म्हणजे या पुस्तकाअंतर्गत आपल्याला पाहायला मिळेल ते म्हणजे अठरा पेज नंबर ते सेहेचाळीस पेज नंबर. पहिल्या सतरा पानामध्ये काही नमूद नाही जे आपल्याला अभ्यास करायचा आहे. फर्स्ट पेज पासून म्हणजे हा टॉपिक जरी मी इथून महत्वाचा सांगितलं खालसा तरी त्याच्या अगोदरचे पेजेस पण सतरा पेज नंबर पासून सुरुवात होतात, अठरा नंबर पासून सुरुवात होतात आहे. तर स्टार्टिंग पासून वाचलात पूर्ण चॅप्टर तर अठरा ते सेहेचाळीस पेज नंबर पर्यंत आहे. म्हणजे पूर्ण पे टॉपिक स्टार्ट टू एंड अठरा ते सेहेचाळीस पर्यंत आहे.
पण जर तुम्ही खालसा तैनाती आणि हे सगळे चार टॉपिक जर कव्हर केले तर शेवटच्या दहा बारा पानामध्येच कव्हर होईल आहे. पण गो थ्रू एक फास्ट जनरल रिडिंग प्रमाणे रिडिंग करून टाका आणि प्रॉपर रीड करा, तो म्हणजे ह्या चार टॉपिक बद्दल ह्याला थोडासा वेळ द्या. आणि एकूण हे जे पेजेस आहेत या टॉपिकचे अठराव्यापासून सेहेचाळीसाव्यापर्यंत ते टोटल पेजेस आहेत अवरेज तीस पेज. हे मी कमी अधिक सांगतोय, फिक्स असं नाही, पण एक अवरेज पेजेस तुम्हाला तीस एक पेजेसचं टार्गेट आहे. तीस नाहीत, दोन चार पेजेस कमीच आहेत, पण मॅक्स आपल्याला तीस पेजेस वाचायचे आहेत. आणि या तीस पेजेसला वाचायचं कधी? सव्वीस आणि सत्तावीस जुलै या तारखे दिवशी वाचायचंय. आणि किती वेळ वाचायचंय? दररोज दीड तास वाचायचं फक्त. दीड तास म्हणजे नव्वद मिनिटं आहेत. नव्वद मिनिटं दररोज म्हणजे तुम्ही कोणीही जर एक पेज वाचायला घेतलं तर तुम्ही सहा मिनिटं जरी वा लावले एका पेजला वाचायला, सहा मिनिटं जरी लावले तर आपण एका तासात बारा पानं वाचतो. एका तासात बारा पानं वाचतो आणि तुम्हाला मी अवरेज पंधरा पानं सांगितलेले आहेत. त्यामुळे वरचे तीन पानं वाचायला अजून अर्धा तास बाकी आहे. याप्रमाणे तुम्ही कसंही फ्लेक्झिबल वाचलात तरी सुद्धा दीड तासामध्ये आपले पंधरा पानं आरामात होतात आहे. मग याप्रमाणे हे पंधरा पानं दररोज, तर उद्या आणि परवा दोन दिवसात तीस पानं होतील आहे. आणि ह्या दररोजच्या पंधरा पानांच्या प्रपोर्शनमध्ये आपण दहा दिवसात दीडशे पानं वाचणार आहोत आणि तीस दिवसामध्ये साडेचारशे पानं वाचणार आहोत. साडेचारशे पानाचंच पुस्तक आहे जे आपल्याला कंप्लीट करायचं आहे. मग या माध्यमातून आपल्याला साडेचारशे पानांचं पूर्ण अख्खा इतिहास, त्याच्यात भारत आणि महाराष्ट्र दोन्ही संपतो. तर हे कशाचं आउटपुट आहे? सातत्याने अभ्यास करण्याचं, कन्सिस्टंट फॉलो करण्याचं आहे. आपल्या ॲपवरती म्हणजे ह्या आपल्या पेरा इन्स्टिट्यूटच्या ॲपमध्ये आपल्याला ह्या सगळ्यांचं शेड्यूल इथून पुढे डेली प्राप्त होणार आहे. म्हणून ह्या शेड्यूलला इथून पुढे कन्सिस्टंटली फॉलो करायला सुरुवात करा. तुम्ही तीस दिवसामध्ये इतिहास संपवला असेल. असाच भूगोल, असाच पॉलिटी, असाच करंट आणि मॅथ रिजनिंग हे सगळं तीस दिवसात आपलं संपणार आहे, तेही फक्त दीड दीड तासाचा अभ्यास करून. मी तुम्हाला दररोज दोन दिवसाला, चार दिवसाला, पुढे आठ दिवसात काय करायचं त्याचं शेड्यूल दिल्यामुळे ते टार्गेट तुम्हाला अचीव्ह करणं तुमच्यावर बंधनकारक असणार आहे. त्यामुळे तुम्ही ते आताचा वेळ, आजचा वेळ वाया न जाऊ देता कन्सिस्टंटली ते टार्गेट फॉलो कराल आणि या डेस्टिनेशनला पोहोचाल आहे. याप्रमाणे इतिहास पहिला टॉपिक, त्यातले हे सब टॉपिक, याप्रमाणे आपलं पहिलं ऑब्जेक्टिव्ह असेल दोन दिवसासाठी आहे. याच्या पुढे भूगोल आहे. भूगोलामध्ये महाराष्ट्राचं स्थान आहे. आपण इथं वाचत होतो समाधान महाजन सरांचं पुस्तक, यातून जे काय करायचं ते मी क्लिअर सांगितलंय. भूगोल महाराष्ट्राचं स्थान हा पहिला टॉपिक आहे. दीपस्तंभ या पुस्तकातून आपण करतोय आणि या अंतर्गत महाराष्ट्राचं स्थान हा पहिला चॅप्टर आहे. एकूण दीपस्तंभच्या पुस्तकामध्ये सुद्धा सतरा चॅप्टर आहेत आणि टोटल पेजेसचा विचार केला तर आपल्याला पूर्ण एक महिन्याचा वेळही याला लागणार नाही. महाराष्ट्राचा भूगोल संपला की आपण तिथं भारताचा भूगोल सुरू करणार आहोत. ॲव्हरेज दोनशे पंच्याहत्तर पानं या पुस्तकाची आहेत आणि दोनशे पंच्याहत्तर पानं जी दिलेली आहेत त्यात आपण इथे सुद्धा दररोज ॲव्हरेज बारा ते पंधरा पानं किंवा त्यापेक्षा कमी पानं घेतोय. तर या प्रपोर्शनमध्ये जर अभ्यास केला तर एक वीस दिवसाच्या अगोदरच आपलं भूगोलाचं पुस्तक संपलेलं असेल, तिथं भारताचा भूगोल सुद्धा अर्धा आपला कव्हर होईल आहे. मग याप्रमाणे मंथ एंडिंग पर्यंत महाराष्ट्र सगळं संपेल, भूगोल अर्धा संपेल. याप्रमाणे आपण या मंथमध्ये ह्याचं टार्गेट फिनिश करू. पहिले पंधरा पानं वाचायची आहेत, पेज नंबर एक ते पंधरा महाराष्ट्राचं स्थान नावाचं चॅप्टर आहे, एक ते पंधरा पानं वाचायचे, टोटल पंधरा पानं करायचे आहेत. सव्वीस सत्तावीस जुलै रोजी करायचे आहेत. मग याला मी पहिला चॅप्टर आहे आणि थोडासा फॅक्च्युअल खूप डेटा आहे, पाठांतर करावा लागतो म्हणून दोन दिवस दिलेले आहेत. म्हणजे इथं दोन दिवसात फक्त पंधरा पानं वाचायची आहेत. तुम्हाला याच्यानंतर पुढे टप्प्याटप्प्यानं पेजेस वाढत जातील. इथं मात्र एका दिवशी किती पानं येतील, सात आठच पेजेस येतील, सात आठ पेजेस येतील आहे. दोन दिवसामध्ये मिळून पंधरा पानं वाचायचे, दीड तास दररोज वाचायचं हे सुद्धा आहे. त्यासोबत राज्यघटना, राज्यघटनेसाठी मी टॉपिक सांगितला पहिला घटनात्मक विकासाचा आहे. घटनात्मक विकासामध्ये काय करायचंय, सतराशे त्र्याहत्तर पासून जे रेग्युलेटिंग ऍक्ट आहे त्या रेग्युलेटिंग ऍक्ट पासून नाईन्टीन फोर्टी सेव्हन पर्यंतचे जे कायदे आहेत तेवढे कायदे वाचायचे. मग कायदे तुम्ही कुठेही कोणत्याही पुस्तकात वाचा, तुम्ही एम लक्ष्मीकांतच्या पुस्तकात वाचा, रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकात वाचा किंवा मी दिलेल्या क्लास नोट्समध्ये वाचा. पण मी इथं तुम्हाला पुस्तक सजेस्ट करत नाहीये, मी तुम्हाला टॉपिक सजेस्ट करतोय, कारण प्रत्येक पुस्तकाची पानं वेगवेगळी आहेत. म्हणजे लक्ष्मीकांतच्या पुस्तकांमध्ये खूप जास्त पेजेस आहेत, कोळंबे सरांच्या पुस्तकामध्ये तुलनेनं पेजेस कमी दिसतील, तर नोट्समध्ये अजून त्याच्यापेक्षा कमी दिसतील. तर पेजेसचं टार्गेट न ठेवता आपण इथं टॉपिकचं टार्गेट ठेवतोय. त्यामुळे तुम्हाला जे शेड्यूल बेस्ट वाटतंय त्याप्रमाणे ते टॉपिक फॉलो करायला सुरुवात करा. मग त्या टॉपिकचा जो घटक आहे तो सतराशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे सत्तेचाळीस ये पूर्ण कायदे, सगळे कायदे, फक्त कायद्याचा पार्ट कव्हर करायचा आहे आणि पंधरा ते वीस पानं टोटल मॅक्सिमम जर सगळे कायदे एकत्रित केले तर आपले पंधरा ते वीस पानं होऊ शकतात. ते वीस एक पानं करायचे, पण ह्याच्यामध्ये डेटा खूप जास्त आहे म्हणून ह्याला दोन दिवस दिलेले आहेत. मग आपण सतराशे त्र्याहत्तरच्या ऍक्ट पासून अठराशे ब्याण्णवच्या ऍक्ट पर्यंत हे एक पार्ट करू शकता आणि दुसऱ्या दिवशी काय करू शकता, एकोणीसशे नऊ, एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे पस्तीस आणि सत्तेचाळीसचे कायदे हे एका दिवशी, असं दोन पार्टमध्ये डिवाइड करून हे दोन्ही घटक पूर्ण करू शकता. एक तास तीस मिनिटं याला सुद्धा दररोज करायचंय. याप्रमाणे राज्यघटनेचंही एक टॉपिक कव्हर होईल. चालू घडामोडी, चालू घडामोडी पहिला चॅप्टर, कारण आता तुम्ही चालू घडामोडीमध्ये तुम्ही अभ्यास करत असाल सिम्प्लिफाईडच्या पुस्तकातून, तुम्ही अभ्यास करत असाल अभिनव प्रकाशनाच्या पुस्तकातून किंवा राजेश बराडे सरांच्या पुस्तकातून किंवा अजून कोणतंही करंट अफेअरचं पुस्तक असो, इयरबुक असो, त्यातून तुम्ही करत असाल. पण मी हे जे पहिला चॅप्टर सांगतोय ते इयरबुकचा सांगतोय, दोन हजार चोवीसचं इयरबुक.
दोन हजार चोवीसचं इयरबुक आहे. दोन हजार चोवीसच्या इयरबुकमधून करायचं आहे. चोवीसच्या इयरबुकमधून मग इयरबुक कुठलाही फॉलो करा आणि त्याच्यात पहिला चॅप्टर कुठलाही राहू शकतो, पहिल्या चॅप्टरमध्ये उपचॅप्टरही कोणताही राहू शकतो, तर हे सांगणं पॉसिबल नाही, तुमच्याकडे ते फ्लेक्झिबिलिटी आहे. आणि त्याच्यामध्ये माझं बेंचमार्क तुम्हाला काय टार्गेट आहे, तर ॲव्हरेज कोणतंही करंट अफेअरचं इयरबुक जे आहे साडेतीनशे पानापर्यंतचं आहे, साडेतीनशे पानं ॲव्हरेज साडेतीनशे पानं, तर आपल्याला त्याच्यातली दररोज दहा पानं करायची, कारण करंटमध्ये खूप डेटा असतो, स्पीड कमी होते आणि आपल्याला वेळ पण जास्त लागतो. म्हणून मी दीड तास देतोय पण दहाच पानं करायची त्याच्यातली आहे. दररोज दहा पानं केली तर आपल्या तीनशे पानं एका महिन्यात संपतात. आणि या महिन्यामध्ये आपण म्हणजे पंचवीस ऑगस्ट पर्यंत आपण पूर्ण इयरबुक फिनिश करतोय. दररोज दहा पानं केली, इयरबुक पूर्ण संपेला आहे, मंथ एंडिंग पर्यंत आहे. याप्रमाणे हे इयरबुकचं टार्गेट असेल पहिल्या चॅप्टर पासून. आता इथे मी कुठला चॅप्टर दररोज सांगणार नाही आणि यामध्ये पुढचे पेजेस कोणते तेही सांगणार नाही. इथे एवढं टार्गेट ठेवायचं, दररोज अभ्यासाच्या शेड्यूलच्या दिवशी हे जे अभ्यास शेड्यूल असेल त्या दिवशी ह्याच्यातले दहा पानं दररोज करायचे, न चुकता आहे. पहिले दहा पानं करायची, सव्वीस जुलैला पण दहा पानं, सत्तावीस जुलैला पण दहा पानं, म्हणजे याची वीस पानं कव्हर होतात. याप्रमाणे दररोज दीड तास याप्रमाणे ह्याचा अभ्यासाचा शेड्यूल असेल आहे. नेक्स्ट, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, याच्यामध्येही मी कुठलं पुस्तक जे यूज करायचं आहे त्याच्यामध्ये आपण तुलना नाही करू शकणार आहोत. म्हणजे सचिन डोळे सरांचं पुस्तक आहे किंवा त्यासोबत आर एस अग्रवालचं पुस्तक आहे किंवा तुम्ही अजून कुठलं अंकगणित बुद्धिमत्ताचं पुस्तक यूज करताय, तर कुठलंही पुस्तक यूज करा, कारण प्रत्येक पुस्तकानुसार टॉपिक वेगळे आहेत, चॅप्टरचा सिक्वेन्स वेगळा आहे, त्याचे पेजेस कमी अधिक आहे, तर तुम्हाला ते टॉपिक सांगणं पॉसिबल नाही. पण आपल्याला न चुकता दररोज करंट करायचंय आणि दररोज बुद्धिमत्ता अंकगणिताचा सराव करायचा आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकातून एक चॅप्टर दररोज घ्यायचा. एका चॅप्टरला एका दिवशी फिनिश करता येत नाही, कोणता एक टॉपिक करा, अभ्यास सराव करा त्याला सव्वीस सत्तावीस जुलैच्या दरम्यान. मग एका दिवशी आज मी ते टॉपिक वाचेल आणि नेक्स्ट डेला त्या टॉपिकचं मी सराव करेन, तुम्हाला जसं बेटर वाटतंय. पण ॲन ॲव्हरेज पंचवीस ते तीस टॉपिक आहेत पूर्ण मॅथ रिजनिंगचे, तर पंचवीस ते तीस टॉपिकला दररोज एक जो पूर्ण टॉपिक आहे त्याला वेळ देत चला. वेळ कसा द्यावा असं माझं ओपिनियन आहे की तुम्ही तीस ते पस्तीस मिनिटं त्या टॉपिकचं जे फॉर्म्युला आहे, टेक्निक्स आहेत, कंटेंट आहे, कसं आहे, म्हणजे कसं सॉल्व्ह करायचं आहे, टाइम अँड डिस्टन्सचा टॉपिक आहे तर टाइम अँड डिस्टन्सचे टॉपिकचं कंटेंट काय, काय प्रिपेअर केलं तर मला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, हे अभ्यास करा तीस चाळीस मिनिटं आणि चाळीस मिनिटं सराव करा आहे. चाळीस मिनिटं अभ्यास, चाळीस मिनिटाचा सराव, याप्रमाणे आपण अभ्यास करणं आवश्यक आहे. दीड तास दररोज न चुकता करा, कारण आपला रिझल्ट पूर्णपणे मॅथ रिझनिंग, करंट आणि सायन्स यावर असणार आहे. म्हणून मॅथ रिझनिंग आणि करंटला प्रॉपर वेळ द्या, जेणेकरून या पद्धतीने आपल्याला अभ्यास पूर्ण कव्हर करणं शक्य होईल. म्हणून बुद्धिमत्ता अंकगणितालाही दररोज दीड तासाचा वेळ द्यायचा आहे. दररोज दीड तास हे सव्वीस सत्तावीस जुलै रोजी करायचं आहे. पी वाय क्यू, आता आज आपण काय वाचलंय पी वाय क्यू मध्ये काय करायचं मग, तर आज आपण घेतलं होतं इतिहासाचा टॉपिक पहिला, भारतात ब्रिटिशांचं आगमन. त्याच्यावर दुसरा टॉपिक घेतला आपण महाराष्ट्राचं स्थान दोन, तिसरा घटनात्मक विकास घेतला राज्यघटनेचा. हे तीन टॉपिक आहेत. ह्या तीन टॉपिकचे पाच दहा पाच दहा प्रश्न सॉल्व्ह करा, दहा दहा प्रश्न सॉल्व्ह करा, दहा दहा प्रश्न पहा. सॉल्व्ह करा म्हणजे सॉल्व्हच करा असं नाही, ऍटलिस्ट ओव्हरलुक करा, वाचून घ्या, मार्क केलेला आहे रिडिंग करून टाका. पण तिन्ही विषयाचे किंवा एका दिवशी आज पी वाय क्यू मी बघेल, फक्त इतिहासाच्या पहिल्या टॉपिकचेच बघेल. उद्या जॉग्रफीच्या टॉपिक जे महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचं स्थान ह्या टॉपिक संपलाय त्याचे प्रश्न बघेल, आणि परवाला राज्यघटनेचा घटनात्मक विकास त्याचे प्रश्न बघेल. पण या पी वाय क्यूला एका दिवशी एक घ्या किंवा दोन घ्या, सव्वीस सत्तावीस जुलै रोजी रोज एक तास करा, कारण पी वाय क्यू हा मदर बोर्ड आहे आपल्या अभ्यासाचा, म्हणून एक तास पी वाय क्यूला देणं मस्ट आहे, आवश्यक आहे. वीस मिनिटं इतिहासचे, वीस मिनिटं पॉलिटीचे, वीस मिनिटं जॉग्रफीचे. जर एवढा वेळ दिला तर तुमचे वीस मिनिटामध्ये अवरेज वीस ते बावीस प्रश्न आरामात सॉल्व्ह होतात. वीस नाही झाले पंधरा पंधरा होतील, मग पंधरा पंधरा तिन्ही विषयाचे म्हणजे फोर्टी फाय फिफ्टी क्वेश्चन्स आरामात पूर्ण होतील. याप्रमाणे इथंही तुमचे पन्नासशे क्वेश्चन तिन्ही विषय, कारण जीएससी आपण तीन विषय घेतलेत, इतिहास, भूगोल आणि पॉलिटी तीन घेतलेत, करंट आणि सायन्स सॉरी करंट आणि मॅथ दोन, पाच विषय आपला अभ्यास चाललाय. पाच विषयाचा अभ्यास आपल्याला या महिन्यात फिनिश करायचा आहे. याप्रमाणे हा पी वाय क्यूचाही पार्ट जो दररोज एक तास त्याला देतोय. एक तास नाही लागला, तीस चाळीस मिनिटातच झाले तर तीस तीस चाळीस मिनिटानंतर वीस मिनिटाचा वेळ राहतो, तो वीस मिनिटाचा वेळ तुम्ही दिवसभराचं रिव्हिजन जे आहे सगळ्या विषयाचं सर्वसाधारण ते दोन दिवस तीस ते पस्तीस मिनिटं करा. इथले तीस पस्तीस मिनिटं आणि इथले जर दहा वीस मिनिटं राहिले पी वाय क्यू मधले तर ते मिळून असे चाळीस पन्नास मिनिटं आपल्याकडे मिळतात. ते चाळीस पन्नास मिनिटं काय करायचं, आज सकाळी जे इतिहास वाचलाय, भूगोल वाचलाय आणि त्यासोबत तुम्ही पॉलिटी वाचलाय त्याचं रिव्हिजन करा, करंट अफेअर वाचलाय त्याचं रिव्हिजन करा. रिव्हिजन म्हणजे स्टार्ट टू एंड पुन्हा सगळं वाचत बसू असं नाही. आज सकाळीच वाचलंय तर त्याला बघायला दहा पंधरा मिनिटं पुरेसे आहेत. जिथं अंडरलाईन केलंय, जिथं हायलाईट केलंय, जिथं मार्क केलंय त्याला फक्त ओव्हरलुक करायचंय. या ओव्हरलुक करण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं हे जे विषय आहेत कोणते, चारच विषय, इतिहास, भूगोल, पॉलिटी आणि करंट, चारच. बुद्धिमत्ता गणिताला काही पुन्हा बघावं लागत नाही.
त्या त्या दिवशी लगेच. त्यामुळे मग चार विषयाचं अवरेज इथल्या तीस पस्तीस मिनिटं, इथल्या दहा पंधरा मिनिटं, म्हणजे चाळीस पंचेचाळीस मिनिटं आपल्याला रिव्हिजनला मिळतील. मग आपण चार विषयाचं रिव्हिजन करतोय तर दहा पंधरा मिनिटात दहा पंधरा मिनिटात प्रत्येक टॉपिक वाचू शकतो. जो सकाळी दीड तासात वाचलाय त्याला पंधरा मिनिटात बघणं शुअर पॉसिबल आहे. दीड तास मी इतिहास वाचलाय त्याला पंधरा मिनिटं मी संध्याकाळी बघ झोपण्याच्या अगोदर बघेल. भूगोल दीड तास वाचलाय त्याचे पंधरा मिनिटं करेल. याप्रमाणे पंधरा पंधरा मिनिटाचं मी रिव्हिजन हे शेड्यूल या ठिकाणी प्रॉपर पूर्ण प्रॅक्टिसला घेतोय. हे इथं गाठ बांधून टाकायचे. याप्रमाणे आता हे एवढं सगळं चाललंय म्हणजे आता मी कसं करू असं तुम्हाला काही थोड्या वेळासाठी वाटलं असेल तर त्याची एक गोष्ट लक्षात ठेवा आहे. आपण किती वेळ अभ्यास करतोय लक्षात ठेवा. दीड आणि दीड तीन तास, दीड आणि दीड तीन तास, सहा तास झाले. आणि इथला दीड आणि हे एक तास, अडीच तास झाले. सहा आणि अडीच साडेआठ तास आणि इथला अर्धा तास नऊ तास. आपलं टोटल शेड्यूल पूर्णपणे एकूण नऊ तास अभ्यास होणार आहे. नऊ तास आपण अभ्यास करतोय किती? दररोज नऊ तास. आता हे नऊ तास अभ्यास करताना तुमच्यापैकी कुणाची तरी इतिहासची बॅच चालू आहे तर ते दीड तास इथं नका देऊ पुन्हा. ते दीड तास जे इतिहासाचं बॅचमध्ये चाललंय त्याचंच अर्धा तास घरी फक्त रिव्हिजन करा आणि बाकी शेड्यूल फॉलो करा. तुमचं कोणाचं तरी पॉलिटीची बॅच चालू आहे तर त्यांनी पॉलिटीच्या बॅचमध्ये ते जर चाललंय ते टॉपिक चालू ठेवा, कारण ते तिथे त्या त्या ठिकाणी फिनिश होणारच आहे. त्या त्या लेक्चरमध्ये टॉपिक तो फिनिश होतोच आहे. म्हणजे तुम्हाला ज्यांचे कोणाचे एक दोन बॅच चालू आहेत, अभ्यासाला वेळ नऊ तास मॅनेज होतोय असं वाटत नाही, त्यांनी जे क्लासेस करतायत त्या क्लासेसचा टाइम इथं मायनस करा आणि बाकी राहिलेला वेळ जो आहे तो अभ्यासाला वापरा. मग तुम्ही इतिहास आणि भूगोलाचा क्लास करताय तर इतिहास आणि भूगोलाचे इथले दीड दीड तास गेले म्हणजे तीन तास गेले. मग तुम्हाला आता नऊ तासापैकी सहा तास अभ्यास करायला काही प्रॉब्लेम नाही. मग then बाकी सहा तास जे मी शेड्यूल सांगितलं त्याप्रमाणे करा. तुमच्या कोणीतरी जॉब करत आहे, जॉब करत करत पण अभ्यास करतोय, तर जॉब करत करत अभ्यास करतोय तर हे नऊ तास शेड्यूल तुम्ही आठ तास जॉब करत आहात तर सकाळी एक दोन तीन तास, संध्याकाळी एक चार पाच तास, अशाप्रमाणे हे शेड्यूल मेंटेन करा. पण हे किमान आहे, आपल्याला एवढा किमान वेळ द्यावा लागेल. ही किमान अपेक्षा आहे आणि ती आवश्यकताही आहे आणि हे करणं मस्ट आहे. आणि तुम्ही किती आठ तास अभ्यास जॉब करत असलात किंवा आठ तास क्लास जरी करत असलात तर तुम्हाला या शेड्यूलला फॉलो करायला कुठलीही अडचण येणार नाही. फक्त स्टेप बाय स्टेप कसं कुठल्या ठिकाणी काय फॉलो करायचं आहे त्याचं प्लॅनिंग पाहिजे आहे. आपण बारा चौदा तास अनेक वेळा अभ्यासाला बसतो, पण एवढ्या पण गोष्टी पूर्ण होत नाहीत किंवा त्या गोष्टी इम्प्लिमेंट होत नाहीत. आपण आज उद्या करतो, परवा करत नाही, दोन तीन दिवस करतो, चार दिवसानंतर पुन्हा ते करत नाही, पण ते दररोज झालं पाहिजे. आणि ह्या प्लानचं मेन ऑब्जेक्टिव्ह काय? कन्सिस्टन्सी.
कन्सिस्टंटली आपण आपला ऑब्जेक्टिव्ह पूर्ण करू शकतो, कारण मी तीस दिवस तुमच्याकडून सातत्याने हे काम करून घेणार आहे आणि याप्रमाणे या अभ्यासाबद्दलचं टार्गेट आपल्याला पूर्ण करता येणार आहे. तर याप्रमाणे इथून तुम्ही ह्या शेड्यूलप्रमाणे फॉलो घेतलात तर तुमचं या मंथ एंडिंगपर्यंत, म्हणजे कोणत्या मंथ एंडिंगपर्यंत, पंचवीस ऑगस्ट, पंचवीस ऑगस्टपर्यंत आपण याप्रमाणे जाणार आहोत. पंचवीस ऑगस्टला काय काय संपेल? संपेल भारताचा महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, अर्धा भारताचा भूगोल, त्यासोबत संपेल पॉलिटी पूर्ण, तीन झाले इतिहास भूगोल पॉलिटी तीन, करंट संपेल पूर्ण चार, मॅथ रिझनिंग पन्नास साठ टक्केपेक्षा अधिक संपेल पाच, पाच संपत आहेत, राहते काय मागे फक्त सायन्स आणि इकॉनॉमिक्स. आणि सायन्स आणि इकॉनॉमिक्ससाठी मागच्या लेक्चरमध्ये मी सांगितलंय त्या शेड्यूलप्रमाणे पुढच्या वीस दिवसामध्ये त्याचंही टार्गेट आपलं अचीव्ह होईल आहे. याप्रमाणे आता शुक्रवार आणि शनिवार या दोन दिवशी मी तुम्हाला दिलेल्या पुस्तकाच्या साहित्याच्या स्ट्रक्चरमध्ये दररोज याप्रमाणे अभ्यासाला सुरुवात करा. हसत खेळत आपल्या शेड्यूलला फॉलो करता येईल. फक्त दीड तास कधी घ्यायचं आहे, सकाळी सहा ते साडेसात दीड तास घ्या, आठ ते साडेनऊ दीड तास घ्या, दोन विषय सकाळी, दुपारी दीड तासाचा एक स्लॉट घेतला, संध्याकाळच्या टाइमला दीड तासाचा एक स्लॉट घेतला, लेट नाईट म्हणजे आठ नऊ नंतर दीड तासाचे एक दोन स्लॉट, एक तासाचा एक स्लॉट कधीही घेऊ शकता. याप्रमाणे ते शेड्यूल फॉलो करा आणि ह्याप्रमाणे तुम्हाला सलगपणे नऊ तास बसायचंय आणि हे टार्गेट खूप मोठं अचीव्ह करायचंय अशातला पार्ट नाही. अगदी दीड दोन दीड दोन तास अभ्यास करत हसत खेळत बसवायचंय. पण आता इतिहास कधी घेऊन भूगोल कधी घेऊ तुमच्या वेळेनुसार घ्या. काही लोक रात्री जागतात, काही लोक सकाळी बसतात, काही लोक दुपारी करतात. आपल्याला जेव्हा करायचं तेव्हा करा, कसंही करा, पण एका दिवशी किमान नऊ तास अभ्यास याप्रमाणे झाला पाहिजे. आणि याप्रमाणे झाला तर आपलं एक रिडिंग आणि तीन रिव्हिजन याप्रमाणे आपलं टार्गेट पुढे अचीव्ह होणार आहे. आणि हे टाइम टेबल इथून पुढे कन्सिस्टंटली असंच पूर्ण करण्यात येणार आहे. हे झालं शुक्रवार शनिवार सव्वीस सत्तावीस जुलैसाठीचं टार्गेट. आणि आता सव्वीस सत्तावीस जुलै दिवशी मी अजून नवीन व्हिडिओ देणार ज्याच्यामध्ये हे जे टार्गेट आहे हे अचीव्ह करताना काय अडचणी येतात, तुम्ही कोणत्या मर्यादेमध्ये लटकले जाता, कशामुळे हे फॉलो होत नाही, त्याला कसं अचीव्ह करायचं, ह्यावर काय उपाय करायचा, कन्सिस्टन्सी कशी मेंटेन ठेवायची, कॉन्फिडन्स कसा मेंटेन करायचा, पॉझिटिव्हिटी कशी ठेवायची, ह्या टार्गेटला अचीव्ह करण्यासाठी नेमकं मी काय करू दररोज, हे आता उद्या परवाच्या लेक्चरमध्ये येईल. उद्या परवा आता हे मी पुन्हा बोलणार नाही. उद्या परवासाठी काय आहे ते मी ऑलरेडी सांगितलंय सव्वीस सत्तावीस जुलैसाठी. आता ते कसं एक्झिक्यूट करायचं त्याच्यासाठी वेगवेगळे प्लॅन इथून पुढे येत राहतील. याला फॉलो करायला, ह्याला इम्प्लिमेंट करायला आणि ह्याची इमिडिएटली आज सुरुवात करायला विसरू नका, कारण सुरुवात हळूवार होत असते, पण एक बार काय रिदम पकडला की आपण आपल्या डेस्टिनेशनला कधी पोहोचतोय हे समजणार पण नाही. याप्रमाणे आपला अभ्यास कन्सिस्टंटली पुढे फॉलो करायचा आहे. भेटूयात, ऑल the best आपल्या शेड्यूलला सुरू करण्यासाठी. Thank you.